शिंदे साहेबांचा, शिंदे साहेब आगे बढ़ो. मुख्यमंत्री योजना आमच्या हक्काची, मुख्यमंत्री योजना आमच्या हक्काची.
काँग्रेसचे माजी मंत्री सुनील केदार यांनी मुख्यमंत्री लाडली बहीण योजना संबंधी महत्त्वाचे संकेत दिले आहेत. त्यांनी आमचं सरकार आल्यानंतर आम्ही लाडकी बहीण योजना बंद करू असं म्हटलं आहे. केदार यांच्या विधानामधून सत्ताधारी महायुती सरकारच्या नेते मंडळीकडून तिखट प्रतिक्रिया दिली जात आहे. तसेच चांदीवली विधानसभाचे शिंदे गटाचे आमदार श्री दिलीप मामा लांडे यांनी विरोध प्रकट केला आहे. तसंच विरोध प्रकट करण्यासाठी चांदीवली विधानसभाचे बरेच महिलांनी आपला विरोध जतावला. हा मोर्चा कांदिवली विधानसभा काजूपाडा सेंट जोड स्कूल समोर करण्यात आला होता. शिवसेना आमदार श्री दिलीप मामा लांडे यांच्या नेतृत्वाखाली मोठ्या संख्येमध्ये महिला या मोर्चा सहभागी झाली होती. काय सांगितलं आमदार दिलीप मामा लांडे आणि स्थानिक महिलांनी, रिपोर्ट बघूया जाफर उस्मान शेख बरोबर.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, गोरगरिबांच्या व्यथा माहिती असणारे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या संकल्पनेतून महाराष्ट्रातील तमाम माझ्या माता भगिनींना त्यांच्या खात्यावरती लाडकी बहीण योजना या संकल्पनेतून महिलांचा सन्मान करण्याच्या हेतूने प्रत्येक महिलेच्या खात्यावरती पंधराशे रुपये देण्याची जी योजना आणलेली आहे, या योजनेच्या माध्यमातून महाराष्ट्रातील सर्व आया बहिणींनी या रक्षाबंधनाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्र सरकारला आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना दिलेला आशीर्वाद हे पाहिल्यानंतर काँग्रेसच्या पोटामध्ये पोटसुळा उठलेला आहे. आपला दवाखान्याच्या माध्यमातून आदरणीय मुख्यमंत्र्यांनी औषध देण्याचा प्रयत्न केला तरी राहुल गांधीचा आवा आजार काय चांगला झाला नाही आहे. त्याच्यानंतर त्याची लागण काँग्रेसमध्ये झाली. केदार नावाचा कोणतरी एक सुनील केदार नावाचा कोणतरी आहे, याला आया बहिणी असतीलच, त्याच्याबद्दल महिला बोलतील, मी बोलणार नाही आहे. परंतु एक चांगली योजना महिलांच्या हक्काची आहे, हे काँग्रेसवाल्यांच्या काय बापाची नाही आहे, जे देऊ शकले नाही आहेत यांच्या डोक्यामध्ये ही संकल्पना कधी आली नव्हती, ती आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या हृदयामध्ये होती, ते महिलांच्या चरणावरती ठेवलेले आहे. आणि म्हणून अशी योजना कायमस्वरूपी राहावी. या योजनेच्या माध्यमातून पंधराशे रुपयाच्या ऐवजी तीन हजार असो पाच हजार असो असं मानधन करून माझ्या आया बहिणीचा सन्मान करावा आणि ही योजना मोठ्या प्रमाणामध्ये प्रत्येक आया बहिणीच्या घरापर्यंत पोचावी, यासाठी या महिलांची ताकद, या महिलांची शक्ती या ठिकाणी एकनाथ शिंदे साहेबांना जाहीर पाठिंबा देण्यासाठी आणि काँग्रेसवाल्यांचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी ही ताकद आज आलेली आहे. हा निषेध या ठिकाणी फक्त हा आवाज आहे, हे केदारच्या कानाखाली हा आवाज पोचेल, अन्यथा या रणरागिणी त्यांची ताकद दुर्गा देवीचा जो अवतार आहे, अहिल्याबाई होळकरने जे करून दाखवलेलं आहे हे ह्या महिला करून दाखवतील आणि केदार असो या काँग्रेसवाले असो यांना त्यांची जागा दाखवून देतील.
शिंदे साहेब आगे बढ़ो.
मागणी हीच आहे की आमचे माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी आज महिलांचा विचार करून एवढी सुंदर योजना महिलांसाठी आणली आहे. अशा भरपूर महिलांकरता त्यांनी योजना आणल्या आहे, कारण त्यांनी महत्त्व समजल्या महिला ह्या किती आपल्या घरो घराचं सांभाळ सगळं करून आज त्यांच्या स्वतःसाठी ते काहीच करू शकत नाही आहे. आज औषध पाणी असो, पहिला ते लोक आपल्या घरच्यांचा विचार करतात मग त्यांचा, त्याच्यासाठी त्यांच्या स्वतःसाठी काहीतरी त्यांनी उपयोग करावा, त्याच्यासाठी एवढी सुंदर योजना. आणि मी तर बघितलं या योजनेच्या जे लोकांना पैसे मिळाले त्याच्यातून काही महिलांनी स्वतःचे उद्योगधंदे पण चालू केले आहेत, छोटे मोठे घरगुती. तर एवढा मोठा फायदा येत असताना सुनील केदार जो पण आहे त्याला मला वाटते कुत्र्यांनी चावलं असेल, नाही तर तो स्वतः वेडा झाला असेल. मी तर एवढंच सांगते का ह्यांनी जर आपली ही बडबड जर थांबवली नाही तर आज तर याचा फोटोच तुम्हाला पडतात जोडे, उद्या ही माझी सगळी महिला ज्या आहेत आमच्या रणरागिण्या त्या तिथे जाऊन त्यांच्या थोबाडावर नाही जर जोडे मारले तर आम्ही गप्प बसणार नाही आहे. तर तिथे जाऊन त्यांच्या घरावर मोर्चा काढून त्यांच्या तोंडावर काळं फासून आम्ही तेव्हाच शांत बसू. आणि साहेबांनी जे कार्य सुंदर चालू केले आज महिलांसाठी, तर महिला खूप खुश झाल्या, म्हणून त्यांच्या पोटात दुखते, त्यांना असं वाटतं की आमचं काहीतरी पायाखालचं सरकते आहे आणि ह्याच्यानंतर हे पुढे उभे राहू शकणार नाही. कारण साहेबांनी ही जी योजना आणली आहे ही सर्व महिलांसाठी, सर्व धर्मांच्या लोकांच महिला ज्या आहेत सगळ्यांसाठी आहे. सगळ्यांनी मुस्लिम बांधवांपासून सगळ्यांनी यांचा चांगला उपयोग करून गेलाय. तर त्यांना असं कुठेतरी वाटतं की आमचं एक क्षेत्र होतं ते कुठेतरी हललंय, मुस्लिम जे वोटर्स आहेत ते कुठे हलले आहेत आणि तेही आज आमच्या साहेबांच्या मागे राहणार आहेत. त्या महिला याच साहेबांच्या मागे उभा राहणार आहे, कारण अक्षरशः त्यांना एवढा फायदा झाला आहे या योजनेमधून. म्हणून मी सगळ्यांना विनंती आहे का आमच्या बरोबरीने सगळ्यांनी यावं आणि ही जी आमची महिलांची योजना आहे लाडकी बहीण ही अशीच सुरू राहावी आणि कायमस्वरूपी. आणि साहेबांनी जे वचन दिलं की दीड हजारवरून ते तीन हजारपर्यंत पोहोचणार, ते साहेब करूनच दाखवणार, कारण आम्हाला आमच्या साहेबांची शक्ती माहिती आहे. त्यांच्या पुढे मागे सगळ्या महिला उभ्या आहेत आणि शक्ती तीन हजारपासून पाच हजारपर्यंत पण होणार.
आमच्या लाडके मुख्यमंत्र्यांनी जी ही लाडकी बहिणी योजना सुरू केली आणि ही पाहून ह्या विरोधी पक्षाला, काँग्रेसवाल्यांना त्यांच्या पायाखालची जमीन सरकली, कारण ते महिलांसाठी काही करू शकले नाहीत, कधीही विचार केला नाही, स्वतःचेच पोटं भरली त्यांनी. आणि त्यासाठी आम्हाला महिलांनी महिलांना साहेबांची अनोखी भेट अशी रक्षाबंधनला आली, खूप आम्हाला आनंद झाला. आणि ह्या पैशातून महिलांनी आपल्या मुलांची थकलेली फी भरली, महिलांनी आपले लाईट बिल थकलेले भरले, काही महिलांनी आपला काही छोटा मोठा धंदा उद्योग भाजीपाल्याचा केला आणि खूप ह्याचा फायदा झाला. आणि अशा महिलांचा विचार करणारे आमचे विचारवंत साहेब ह्यांना जर असे कोणी कोंडीत पकडत असतील आणि ह्या योजनेचा निषेध करत असतील किंवा बंद करण्याचा प्रयत्न करत करत असतील तर त्यांना आम्ही मुलीच सोडणार नाही, त्यांच्या घरपर्यंत पोहोचू आणि त्यांना जोडे मारू.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना गरिबीची जाणीव आहे. साठ सत्तर वर्ष काँग्रेसने राज्य केलं, परंतु काही गरिबांसाठी केलेलं नाही आहे. स्वतःचे खिसे फक्त भरलेले आहेत. आणि साहेबांनी या अडीच वर्षामध्ये जे महिलांसाठी करून दाखवलं, जे गॅस सिलेंडर फ्री केले, गरीब मुली मुल मुलींना शिक्षण फ्री केलं आहे, हे याची आता त्या लोकांना म्हणजे पायाखालची जमीन सरकलेली आहे की आता की आमचं आता काय होणार हे जाणून हे हा जो सुनील केदार आहे तो काही ना काही असा वेड्यासारखा वेडा झालेला आहे. त्याला लवकरात लवकर वेड्याच्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात यावं आणि एवढीच आमची मागणी. आणि नाही केलं तर आम्ही सर्व महिला मिळून त्याला ॲडमिट जाऊन करू.
सुनील केदार
सुनील केदार शिंदे साहेबांचा, शिंदे साहेब आगे बढ़ो. मुख्यमंत्री योजना आमच्या हक्काची, मुख्यमंत्री योजना आमच्या हक्काची.